राजे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली दहा वर्ष ऐतिहासिक किल्ले गोविंदगडावरती गड संवर्धनाचं कार्य चालू आहेच, जे अविरत चालू राहणारच आहे. आज सुट्टीच्या निमित्तानं गोळकोटमधीलच आमच्या प्रतिष्ठानचे शिलेदार शुभम हरवडे, युवराज बेचावडे, ऋग्वेद हरवडे, दिगंबर बांद्रे आणि सनी गिजे आज किल्ल्यावरती सहज फेरफटका मारण्यासाठी आलेले असताना त्यांना त्यांच्या नजरेस दोन गोळे सुरुवातीला मिळाले आणि ते गोळे बाजूला करता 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 आज ह्या गोविंदगडावरती ऐतिहासिकाचा असा ठेवा सापडला आहे. सुमारे ऐंशीच्या पेक्षा जास्त गोळे या ठिकाणी ह्या गोविंदगडावर सापडलेले आहेत आणि हा असाच ठेवा आपण जतन करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. हे जे मिळालेले जे गोळे आहेत हे दगडी स्वरूपातले गोळे असून आहेत आणि असा हा जो ठेवा गेले दहा वर्ष आम्ही जे संवर्धन कार्य करत आहोत त्याचंच मिळालेला फळ हे देवी आई रे गडदेवता आई रेडजाईच्या आशीर्वादानं आणि आमची ग्रामदेवता श्री देवी करंजी करंजेश्वरीच्या आशीर्वादानं मिळालेला हे फळ आहे असं आम्ही मानतो.